आज सकाळी सॅम आमच्यासोबतच उठला आणि मग आमच्यासोबतच तो ब्रश करायला लागला. मग त्याला रोजच्यासारखा आम्ही काही ब्रेकफास्ट दिला, सकाळचा नाश्ता. त्यामध्ये त्याला आम्ही चिकू दिलं. त्याला चिकू फार आवडतात. मग चिकू खाल्ल्यानंतर मी त्याला बाहेर फिरायला घेऊन गेलो. तर मग त्या फिरायला जाताना त्याला लिफ्ट दिसली, तर तो लिफ्टला ओपन करायचा त्यांनी प्रयत्न केला. बट मी त्याला सांगितलं आपल्याला आज पायऱ्यांनी चढायचं आहे. मग मी त्याला पायऱ्याकडे घेऊन गेलो आणि मग तो पायऱ्याकडे आपोआपच चढायला लागला. आता सॅमला भिंतीचा आधार घेऊन पायऱ्या चढता येतात. तो छान आवडीने पायऱ्या चढत असतो, पण मी त्याच्या मागे असतो, कारण थोडासा आपल्याला लक्ष द्यावं लागतं, कारण बाळ पडण्याचे चान्सेस असतात. आता मग मी त्याला सांगितलं की आपल्याला वरती जायचं आहे टेरेसवरती, तर तो छान पायऱ्या चढत होता. कारण आता थंडीच्या दिवसात सकाळी कोवळं ऊन असतं आणि हे कोवळं ऊन आपल्या आरोग्यासाठी फार लाभदायक असतं. आणि या टेरेसवरती काही झाडेसुद्धा ठेवलेली आहेत आणि या झाडांची मी सॅमला ओळख करून देत असतो. सॅमला जितकं मला आठवण राहील ओके आहे, बट त्याला झाडांच्या पानांना फुलांना हात लावायला फार आवडतं. त्याचबरोबर मी त्यांना सांगत असतो की हे गुलाबाचे झाड आहे, हे नंतर जे दुसरं झाड आहे ते मोगऱ्याचं झाड आहे, बाकी तिकडे लिंबाचे झाड आहे. असे त्याला मी झाडाची ओळख करून देत असतो. त्याला झाडाच्या पानाला हात लावायला फार आवडतं, बट आम्ही त्याला ते हात जास्त लावू देत नाही, कारण तो तो पानं ओरबडू शकतो. मग त्याला सॅमला मी सकाळी उन्हात फिरायला लावलं तर त्याच्याकडे लक्ष द्यावं लागतं, कारण तो इथे पाय मारतो, तिकडे हात लावतो, पण आपल्याला ते लक्ष द्यावं लागतं, कारण त्याला ते टेरेसवरती खेळायला फार आवडतं. मग टेरेसवरून खेळल्यानंतर आम्ही खाली गेलो, तेव्हा आईनी पोहा बनवला होता आणि सॅमला पोहा फार आवडतो. आता सॅमला हाताबरोबरच चमच्यानेसुद्धा पोहा चांगला खाता येतो. मग मी त्याला विचारलं, सॅम पोहा कसा झाला? तर सॅम तो माझ्याकडे बघितला आणि मी त्याला पुन्हा विचारलं, सॅम तुला पोहा आवडला का? तर त्यांनी हो म्हणाला. मग काय, पोहा खाल्ल्यानंतर तो गाडीवर बसला आणि मग गाडी हॉलमधून किचनमध्ये, किचनमधून हॉलमध्ये तो असा खेळू लागला. मग पुन्हा तो हॉलमध्ये आला आणि त्या हॉलमध्ये एक टेडी ठेवला होता. तो टेडीला काय करत होता की जो आपण आईस्क्रीम खातो तो कप घेऊन त्याला भरवत होता. त्यालासुद्धा असं वाटत होतं की मी सुद्धा टेडीला आईस्क्रीम भरवत आहे आणि त्याला फार मजा यायची. असाच दररोजचा काही ना काही आपल्या सॅमचा डेली रुटीन असतो आणि तो टेडीसोबत गाडीसोबत खेळत असतो.